हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण खारं वांगं तयार करणार आहोत. त्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, वांगे चिरून पाण्यात टाकून घेतलेले आहेत काळे पडू नये म्हणून. खोबरं भाजून घेतलेलं आहे खिसून, हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात, लसण, कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घेऊत. हे पहा, आता आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. या चिरलेल्या वांग्यामध्ये आता आपण भरून घेऊत. हे पहा, अशा पद्धतीत आपण वाटण सर्व ह्या वांग्यामध्ये भरून घेऊत. हे पहा, आपण सर्व वाटण भरून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तेल गरम झाले का चेक करून पाहूत. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊ. मोहरी मस्त तडतडत आहे. आता आपण लसण, कोथिंबीर, जिऱ्याचं वाटून घेतलेली पेस्ट टाकून घेऊ. थोडंसं फुटाण्याचं थोडंसं वटाण्याचं फुटाण्याचं पीठ टाकलेलं आहे, मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. आता आपण हे वांगे टाकून घेऊ. थोडंसंच मीठ टाकूत, कारण आपण वांग भरताना मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी हळदी पावडर, याच्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी टाकून घेऊ.
आणि थोडंसं आपलं वाटण उरलेलं आहे ना, ते वाटण टाकून घेऊ.
जेवण काय करू नको तुला. कालच्या असेल तर.
दोन मिनिट वांगे शिजवून घेऊ. हे पहा, दोन मिनिट झाले, आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. वरून कोथिंबीर टाकून घेऊ. हे पहा, आपलं खारं वांग तयार आहे. पोळीसोबत खूप छान लागतं खायला.
मग तूच.
व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कुण्या शहरातून, कुण्या गावातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.